आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. निवडणुकीची आचारसंहिता सुरू असतानाच माजी सैनिकांच्या नावाने मिळणारे विदेशी दारू कमी किमतीत विकणाऱ्या काही जणांना राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने ताब्यात घेतलेले आहे. पाहूयात ही बातमी. ही कारवाई विभागीय उपायुक्त YM Pawar व विभागीय अधीक्षक श्रीमती स्नेहलता श्रीकर राज्य उत्पादन शुल्क यांच्या मार्गदर्शनानुसार झालेली आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे कोणीही milatryची दारू कमी किमतीत विकण्याचा प्रकार करत असल्यास राज्य उत्पादन शुल्कास संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.
लोकसभा निवडणूक 2019च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सातारा या विभागाने जिल्ह्यातील 5 वेगवेगळ्या ठिकाणावरून 5 वेगवेगळ्या व्यक्तींना अटक केलेली आहे. या व्यक्तींकडून सेल फॉर डिफेन्स ओनली याकरिता असलेले मद्य त्यांच्याकडून ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला 2 टू व्हीलरसुद्धा आपण जप्त केलेले आहेत. या मध्ये वेगवेगळे ब्रँड्स ज्या प्रकारे McDowell's numbers 1, Blender Pride, Sula wine या वेगवेगळे उच्च प्रतीचे ब्रँड या व्यक्तींकडे आढळून आलेले आहे. एकूण आपण 2,18,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आले असून 5 व्यक्तींना अटक केलेली आहे व यामध्ये 2 वाहनांचा देखील समावेश आहे. सदरची कारवाई भरारी पथकाचे निरीक्षक संजय शिलेवंत, दुय्यम निरीक्षक नितीन शिंदे, त्यानंतर त्यांचा जो मदतनीस स्टाफ आहे, कॉन्स्टेब्युलरी स्टाफ, या सर्व स्टाफच्या मदतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे.